आपल्याला जायचंय तिकडे मामाच्या घरी, तर निघूया आता.
आणि आमचा लुक पण बघा, झाली रेडी, आम्ही रेडी झालोय, म्हणजे घरीच आवरलंय पटापट, कारण उशीर पण होतोय. तर चला आता निघतो आम्ही पण.
मी आज खूप हॅपी आहे.
हॅपी आहे.
हे मिस्टरांनी काहीतरी ऑर्डर केलेलं आहे.
थांब, पहिले बॉक्स रिव्ह्यू घे, बॉक्स फाटलेलं आहे.
हां, माझं व्हॅलेंटाईनचं गिफ्ट आहे. बॉक्सवरनं तुम्हाला कळतंय यामध्ये काय असेल, त्यावर नाव आहे बॉक्सवर. बघू पॅकेजिंग कशी आहे. त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं मागवलं होतं का? बेलाविटाच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं मागवलेलं आहे. बघू शकता पॅकिंग, आतमध्ये पण असं
वरचे पॅकिंग फाटलेले होते, आतमधले बघू बरोबर आहे का.
हो.
ठीक आहे, बॉक्समध्ये.
आणि फायनली हे अनबॉक्सिंग झालं. म्हणजे याच्यामध्ये दोन सेट आहे का परफ्यूमचे? बाय वन गेट वन होतं. बघू ना.
एक मिनिट ना. हां ठीक आहे, तू बघ पण आहे ना.
हे बघा, मला बघू पण देत नाहीये. अनबॉक्सिंगच चालू आहे कधीची. बॉक्सला पण वरतून कव्हर आहे. आणि हे काय आहे?
तो पण परफ्यूम आहे, तो मोठा परफ्यूम आहे.
ब्लश परफ्यूम आहे का? अच्छा, हा सिंगल परफ्यूम आहे आणि हा सेट आहे. अच्छा, हा मागवला तुम्ही?
हां ठीक आहे, फुटलेलं नाही आहे. म्हटलं तर चेक करू नाही का, फुटलं बघा, तो आठवतं लास्ट टाइम ते फुटलेलं होतं, आठवतं तुला?
फुटलेलं होतं. अच्छा, हो, म्हणजे चांगला आला ना तर काही वाटत नाही. बघू. वुमन, वाह, अभी तो मेरी मज्जा है. लेकिन मी परफ्यूम मारणार नाही हो, बाळाला त्रास होईल परफ्यूमचा. रोज
काय आहे ते?
सेन्योरिटा.
का एवढं सीट ठम्या झोपतो चांगला ठासून दुपारचा. एवढी सण काय करायची पूजा मारायची?
कसं आहे?
मस्त आहे,
मस्त आहे ना?
मार बरं माझ्या ह्याच्यात लक्ष्मी प्राप्त होते. याचा चांगला सेंट मार मागून.
<laughs> मम्मींपासून सुरुवात झाली आहे.
मस्त वास आहे ना.
फ्रेश वाटतंय आता डायरेक्ट.
ए.
मम्मी, ते रूम फ्रेशनर नाहीये, तो परफ्यूम आहे.
नाही, गणपतीच्या धोतरवर तुझ्या घरात वास.
गणपतीला मारा असं म्हणते.
हा बरोबर, इथं तरी म्हटलो.
अच्छा, हे काय बघू?
ते फेसवॉश आहे, त्याने ट्रायल फेसवॉश नाही का तुला आठवतं का ते मी पिलग्रीमचे प्रोडक्ट मागवतो बघ, त्यांनी मध्ये एक ट्रायल दिलं ते बघ, एक मॉइश्चरायझर तसं व्हायटमिन सीचा फेसवॉश होतो ट्रायलवाला.
अच्छा.
म्हणजे तुम्ही वापरा, तुम्हाला आवडतो तुम्ही घ्या, असं फ्री दिलेलं आहे त्यांनी तो.
अच्छा, तुम्ही यूज करा मग हा आणि मला सांगा कसं आहे.
नाही, माझा आता ऑलरेडी आहे.
तुम्ही पिलग्रीम वापरताय ना?
Vitamin C orange excellent niacinamide for face wash.
me use करून बघते बघते कसं वाटतं.
काय बघते तू? हू हू उई उई. असं आहे कुठं असं असं तसं करायचं, मी पाय लावला डोळा असं एकदम जवळ. हा करू असं. चलो. इकडे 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 इकडे. दीदी, आता समोरून आवाज त्या साईडचे आले.
पिलू.
आता त्याला टर्न करू त्याला.
हाय. आउटडोअर शूट केल्यानंतर आम्ही पिल्लूला घेऊन आलो इंडोअर शूट करायला. तर क्लासिक फोटोग्राफी म्हणून आमच्या जवळच आहे फोटोग्राफर, तर त्यांच्याकडे सेटअप होते, 2 सेटअप होते. तर ह्या एका सेटअपवर फोटोज काढले काही आणि अजून एक सेटअप होता, ते लवकरच तेही फोटोज तुम्हाला बघायला भेटतील.
हाय, ऋतू पूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे
हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. आणि आजचा दिवस खूप छान जाओ.
आणि आमच्यासाठी पण खूप छान जाणार आहे, कारण आज आहे गौरव दादाची engagement आहे आणि आज व्हॅलेंटाईन डे पण आहे.
हा.
तर आम्ही काय साजरा नाही करत आहे, पण मग असतो प्रेमाचा दिवस आहे, सर्वांसाठी छान आहे.
हा.
जे नवीन कपल्स आहे त्यांनी तर म्हणजे त्यांच्यासाठी तर खूपच आनंदाचे आहे अजून, आणि आमचे पण नवीन कपल्ससाठी आज त्यांची engagement आहे, तर तो खूपच भारी होणार आहे दिवस.
हा.
तर चला, दुपारचे 1-2 वाजले, 2:30 झाले. मी आताच आली, तुम्हाला माझ्या केसांवरनं दिसत असेल कमी हेअरस्टाईल करून आली आहे.
<laughs> हेअरस्टाईल करून आल्या त्या आणि मेकअप अजून बाकी आहे.
ह्या बघा,
तर हेअरस्टाईल पार्लरमध्येच केली, तर तिकडे काही शूट वगैरे केलं नाही, गर्दी होती भरपूर.
हा, कारण गर्दी होती, कारण तिला पण खूप सारे ऑर्डर्स आहे, त्यामुळे मग काही शूट नाही केलं.
हो. आणि 4 वाजता आपल्याला तिकडे मामाच्या घरी जायचंय, तिकडून मिरवणूक वगैरे निघणार आहे, तर तोपर्यंत आपल्याला रेडी व्हायचंय.
हा हा,
आता आपल्याकडे फक्त 1-1.5 तास रेडी होण्यासाठी.
1-1.5 तास आहे. आणि आज आम्ही काय घालणार आहे ते पण सांगतो. तर मी साडी घालणार होती, पण रोशनीचं खूप चाललं होतं की तू पण माझ्यासोबत घागरा घाल, घागरा घाल.
हा.
तर आम्ही असं डिस्कशन करून करून मग ठरवलंय की मी पण घागरा घालणार आहे. तर पूजा आणि त्यांच्या लग्नात मी जो घातला होता तोच घालणार आहे. तर खूप साऱ्या ताईंना माहिती असेल नसेल, पुन्हा एकदा सांगते, दाखवते तुम्हाला जवळून. आणि पूजा पण साडी घालणार आहे.
मी साडी घालणार आहे, कारण मग परत बाळाला दूध वगैरे पाजावं लागतं आणि कम्फर्टेबल आहे.
हा, बाळाला हा
मी वन साइड साडी वेअर करणार आहे. तर काय काय आम्ही वेअर करणार आहे, काय काय नाही, ते सगळं आम्ही काढून ठेवलंय, कारण मग परत टायमिंग वस्तू सापडत नाही.
टायमिंग हा
तर चला आता मेकअपला सुरुवात करू. आणि आज पण आम्ही घरीच मेकअप करणार आहे, तर ते तुम्हाला बघायला भेटेलच. आज इतकं इन डिटेल तुम्हाला सांगणार नाही, पण मग घाई पण आहे आणि लवकर लवकर आवरायचं आहे.
हा, कारण थोडं घाई पण आहे, पण त्याच प्रोडक्टमध्ये करणारे, वेगळं काही नाहीये की वेगळं काही करायचं, त्याच प्रोडक्टमध्ये मेकअप होणार आहे, तसंच मेकअप असणार आहे, फक्त आउटफिट्स आपले वेगळे असतात त्यामुळे थोडं आपण वेगळं दिसतो.
तर हा तेच वेगळे असणार आहे.
तर आम्ही कसं दिसणार आहे, काय दिसणार आहे पुढे तुम्हाला कळेलच.
तर
तर चला,
तर चला आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा.
हां, तर झाली आमची तयारी आणि आता 10 मिनिटात निघायचं आहे. उशीर झालाय थोडा, 4:30 वाजत आले आणि <laughs> हा तर झाली.
आणि आमचा मेकअप कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर
मी घागरा घातलाय, तुम्हाला जसं दाखवलं कोणता घालणार आहे. तर हा मी पूजन त्यांच्या लग्नात घेतला होता, त्यावेळेस आपलं युट्यूब नव्हतं त्यामुळं तुम्हाला माहिती नसेल, पण फोटो वगैरे जर बघितला असेल तर ठीक आहे, नाही तर आता बघा. आणि साडी पूजाने पण घातलेली आहे.
माझ्या मम्मीची साडी आहे.
हा,
तर चला आता 4:30 वाजले आणि सगळेजण वाट बघत असतील, आपल्याला जायचे तिकडे मामाच्या घरी, तर निघूया आता.
आणि आमचा लुक पण बघा, झाली रेडी, आम्ही रेडी झालोय, म्हणजे घरीच आवरलंय पटापट, कारण उशीर पण होतोय. तर चला आता निघतो आम्ही पण, तुम्ही पुढचा कार्यक्रम बघत राहा कसा होतो काय होतो.
हा
तर चला.
आमची सर्वांची तयारी झाली आणि आता आम्ही निघालो होतो मामाच्या घरी. आणि माझी आत्या पण आलेली होती, बाबा पण होते. तर मिस्टरांनी आम्हाला मोठ्या गाडीतच तिकडं सोडलं. तर तुम्ही इकडे बघू शकता, माझी आत्या पण आलेली होती आणि आपला लाडू मस्त झोपलेला होता.
सगळ्या मेकअप मध्ये भाऊ तुझं काय?
आता रेडी होते 5 मिनिटं. नवरदेवाचा भाऊ इथं रेडी झालाय.
आवरा रे आवरा. ए मी जास्त वाटते का माझं काही?
नवरदेवच रेडी नाही अजून, कलवरी पण कलवरा पण
नवरदेवाचा भाऊ आहे ना रेडी.
कलवरा रेड आहे, रेड आहे. ए मी म्हणते रेड आहे, रेड आहे. हा,
आम्हाला घरातून निघताना सर्वांचे इतके फोन येत होते की आवरा आवरा. आणि तिथे गेल्यावर तुम्ही बघितलं की नवरदेवाचंच अजून आवरलेलं नव्हतं, पण मग बाकीचे सर्वजण आलेले होते तिकडं आणि ज्या नवरीसाठी वस्तू न्यायच्या होत्या त्या आपण काढून ठेवलेल्या होत्या. आणि इकडे माझी मम्मी पण छान रेडी झाली होती, तुम्ही बघू शकता खूप छान साडी घातली होती तिने आणि मी बघत होती, म्हणजे मला पण खूप आवडली तिची साडी.
चालू अजून काय लाव भाऊ तुला? हा ना का रे, कालपासून मेकअप. बॅग एवढी मोठी पण ती तरी कमीच आहे.
<laughs> ऐक ना, सासरवाडीत जायसाठी बॅग भरली त्याने डायरेक्ट डायरेक्ट साखरपुड्यावरून तिकडं. एकच नंबर दिसते तू. ओ मामी इकडे या ना, मामींचा बघू ना मेकअप. एकच नंबर, नवरीपेक्षा छान दिसते. नाही हो नाही, अजून तुम्ही फुगाल मामी तुमची सूनबाई आल्यावर. तू तर एकच नंबर दिसतीये बाई. तुम्हाला आज पहिल्यांदा लय आवडली, लय छान मेकअप केला असतो. पहिल्यांदा आवडली, इतर वेळेस नाही आवडत मला ती. जाऊ दे.
इकडे घरी आल्यानंतर पूजा पण बाळाला घेऊन वरती बसलेली होती, कारण खाली ना खूप जास्त गर्दी झालेली होती, त्यामुळं थोडा जास्त आवाज होता, त्यामुळं मग ती बाळाला घेऊन वरती बसली आणि त्यानंतर मग खाली आली बाळ शांत झाल्यानंतर. आणि इकडे मी खाली नवरदेवाचा मेकअप करते. इकडे आमचा नवरदेव भाऊ रेडी झालेला होता आणि आता त्याचं फोटोशूट वगैरे करायचं होतं, म्हणजे घरातून निघायचं होतं आता आम्हाला. तर इकडे वहिनी आमच्यामध्ये वहिनी घरातून निघताना औक्षण करतात, तर आमच्या अर्चना वहिनीने त्याचं औक्षण केलं आणि आता आम्ही निघालो होतो खाली.
अजून आणायची ना,
आणली का आता काय लागली? तिलाच घ्यायला चाललंय आता. आणि त्या पण सगळ्यांच्या साक्षीने, आई बापाच्या साक्षीने, तिच्या आई बापाच्या साक्षीने, सगळ्यांच्या साक्षीने.
चलो जा जा जा.
तर चला गौरव भाऊची मजाक मस्ती निघताना पण चालूच होती. आणि आपली रोशनी दिदी बघा ती आत्ता आली होती, कारण ती खूप उशिरा मेकअपला निघाली, कारण घरातलं पण तिला बघायचं होतं, बाकीचे पाहुणे वगैरे येत होते, त्यांचंही सासरचे लोक आलेले होते, त्यामुळं तिला उशीर झाला मेकअपला. आणि आता सर्वजण खाली आलेले होते, तर तुम्ही इकडे बघू शकता सर्वांचं फोटोशूट रील काढायचं काम चाललेलं होतं आणि सर्वांचे मेकअपही बघू शकता किती छान छान तयारी केलेली होती सर्वांनी. तर इकडे माझ्या सर्व बाकीच्या चुलत मामी वगैरे उभ्या होत्या आणि इकडे आम्ही पण. तर आता वाजत गाजत मस्त आम्ही निघालेलो होतो. तर मामांच्या घरापासनं लॉन्सचं अंतर 15 मिनटावरच आहे आणि आता सर्वजण पायीच निघाले होते, काही जण गाडीत पण गेले. आणि आता तुम्ही इकडे सगळ्यांचे लुक पण बघू शकता. इकडे पण खूप छान छान सर्वांची तयारी झालेली होती आणि आपल्या नवरदेवाची एंट्री बघा, मस्त गाडीने एंट्री केली. आणि इकडे सुवर्णाताई आपल्या लाडूला घेऊन पण गाडीतच गेलेली होती, त्यामुळं ती तुम्हाला जास्त काही दिसली नाही. तर ती पुढे घेऊन गेलेली होती त्याला, तर कारण तो एवढ्या म्हणजे 4-4:30 वाजता ऊन होतं थोडंसं, त्यामुळं तो एवढा उन्हात चालला नसता.
आणि मग आम्ही आता निघालो होतो लॉन्सकडे. तर बघू शकता 15 मिनटाच्या अंतरावरच होता, त्यामुळे आम्ही लवकर लॉन्सला पोहोचलो. आणि प्रत्येकीच्या हातात नवरीसाठी काही ना काही दिलेलं होतं, तुम्ही इकडे बघू शकता. आणि आता आमची इथून एंट्री म्हणजे इथे रील शूट करायची होती फोटोग्राफरला. तर आम्ही दोघी बघू शकता, दोघींनी मस्त घागरे घातलेले होते, रोशनी दिदीने आणि मी. आणि बाकीचे मस्त मागे तीन तीनच्या पेअरमध्ये येत होते. तर खूप छान रील शूट केली ती पण. तिथे गेल्यानंतर सर्वजण मस्त खुर्चीवर वगैरे बसलेले होते, कारण अजून बाकीचे पाहुणे मंडळी यायचे बाकी होते. तर इकडे आपला लाडू बघा, माझ्या मम्मी त्यांच्यासोबत किती छान हसतोय. तर इकडे जया दिदीने त्याला घेतलेलं होतं आणि तिथे गेल्यानंतर तो उठला, पण त्याचा काहीच त्रास नव्हता, रडला वगैरे काहीच नाही. दूध पिऊन मस्त शांत खेळत होता. सर्वजण त्याच्यासोबत खेळत होते आणि माझी मम्मी तर मस्त त्याला आवाज देत होती, तर मम्मीला छान असा आवाज देत होतो. आणि इकडे आपली नवरी बघू शकता. आम्ही लॉन्सला गेल्यानंतर नवरीचाही मेकअप झालेला होता. तर म्हटलं चला तुम्हाला नवरीसोबत म्हणजे नवरीचेही फोटोज दाखवू, कारण नंतर नवरी मॅडम बिझी होऊन जातात फोटो काढण्यामध्ये. तर बाकीचे पाहुणे मंडळी वगैरे आली आणि त्यानंतर आता नवरी बघण्याचा कार्यक्रम असतो पहिल्यांदा. त्यामुळं नवरी बघण्यासाठी म्हणजे आपल्या मुलाकडचे दोन जण जात असतात. तर इकडे माझे चुलत मामा मामी तर ते गेले.
छान दिसते, छान. नवरीची बहीण आहे तू, आली का तू? आणि पूजा कुठे गेली? बरं बरं.
नवरी बघण्याचा कार्यक्रम झाला, त्यानंतर मग नवरदेवही बघायला येतात आणि त्यानंतर सुपारी फोडण्याचा कार्यक्रम होतो. तर नवरीचे मामा आणि नवरदेवाचे मामा या दोघांनी मिळून सुपारी फोडली. तोपर्यंत इकडं आम्हाला कॉफी वगैरे आणलेली होती, तर आम्ही कॉफी घेत होतो. आणि इकडे आता नवरीसाठी म्हणजे आमच्यामध्ये ओटी वगैरे भरतात, तर नवरीची ओटी वगैरे भरून झाली बाकीच्या बायकांनी. तर आता इकडे ना नवरीसाठी ज्या भेटवस्तू आणलेल्या होत्या तर ते प्रत्येकजण देत होतं. आणि इकडे आता आमच्या नवरदेवाला पण त्यांच्या म्हणजे नवरीकडच्यांनी ड्रेस वगैरे आणलेला होता, तर तोही त्याला दिला. आणि बघू शकता त्यांनी ना रिंग सेरेमनीसाठी खूप छान अशी प्लेट्स म्हणजे जी प्लेट होती ती बनवून घेतलेली होती, कस्टमाइज केलेली होती. तर इकडे तुम्ही बघू शकता म्हणजे छान केलेली होती अगदी. आणि गर्दी पण बघताय, अगदी लग्नासारखी गर्दी झालेली होती साखरपुड्याला सुद्धा. म्हणजे असं वाटतच नव्हतं की साखरपुडा चालू आहे की लग्न चालू आहे. आणि आमच्यामध्ये असंच असतं, कोणाचाही साखरपुडा असो लग्न असो, गर्दी एवढीच असते, कारण दोघंही कडचे नातेवाईक भरपूर होते. आणि आता बघा मी आणि रोशनी दिदी आम्ही आमचा मेकअप चेक करत होतो की गेलाय की काय. तर आपला नवरदेव ड्रेस वगैरे चेंज करून आला आणि आता पुन्हा पूजेसाठी बसलेला होता. तर म्हणजे दोनदा तर ड्रेस चेंज करूनच पूजा वगैरे करावी लागते, त्यामुळं मग आमच्याकडे त्यामुळे तो ड्रेस चेंज करून आला आणि मग त्याची पूजा झाली. आणि आता इकडे नवरीचा भाऊ, तर नवरीच्या भावाने म्हणजे नवरदेवाला हार वगैरे घातला, कारण लग्नात नवरी नवरदेव एकमेकांना हार घालतात, पण साखरपुड्यात नवरदेवाची बहीण नवरीला हार घालते आणि नवरीचा भाऊ नवरदेवाला हार घालतो असं असतं. तर त्यांचं फोटोशूट चालू होतं आता इकडे. त्यानंतर मग नवरीसाठी जे दागिने वगैरे केलेले असतात ते दिले. आणि इकडे साखरपुड्यात नवरीला 1 रुपयाचा जो शिक्का असतो त्याने कुंकू लावलं जातं. म्हणजे आजपासून तिचं म्हणजे नाही का आपण म्हणतो की तिला कुंकू लागलं आहे असं आमच्यात म्हणतात. तर चला, तुम्ही इकडे गर्दी पण बघू शकता, सर्वजण बसलेलेच होते साखरपुडा होईपर्यंत. जेवणाला अजून सुरुवात झालेली नव्हती. तर साखर म्हणजे कुंकू लागल्यानंतर मग जेवण करायला सुरुवात केली बाकीच्या लोकांनी. तर इकडे बाकीचे जे वरती बसलेले होते, तर एक एक जण येऊन नवरीला जी प्रत्येक भेटवस्तू आणलेली होती, तर प्रत्येकाने एकेकीने ती भेटवस्तू दिली. इकडे अर्चना मामींनी जी आपली फळांची टोपली वगैरे असते ती पण दिली आणि बाकीचे जे ड्रायफ्रूट्स वगैरे भरलेले होते ते पण सर्वांनी एक एक करून दिले. तर मी म्हणजे ज्या सुवासिनी असतात त्या नवरीची ओटी भरतात त्याने, तर बाकीचे जे ओटीचं सामान होतं तर त्याच्याने पण तिची ओटी भरल्या गेली. आणि जे बाकीचे टोपल्यांमध्ये जे फळं वगैरे आणलेले होते तर एक एक करून सर्वांनी तिला दिलं. नवरीसाठी भेटवस्तू सर्व देऊन झाला. त्यानंतर पुन्हा नवरदेवाला, आणि जसं आपण नवरीला सोन्याचे दागिने करतो तसंच नवरदेवाला पण त्यांनी सोन्याची चैन आणि अंगठी केलेली होती. तर आता तीच इकडे ते घालत होते नवरीचे मामा. त्यानंतर मग नवरी नवरदेवाला आशीर्वाद देण्यासाठी आमचे सिन्नरचे खासदार राजाभाऊ वाजे तर ते पण आलेले होते आणि बाकीचे पण काही मोठे म्हणजे जे लोक होते तर ते पण आलेले होते. आणि इकडे आपलं रिंगचं पॅलेट तयार झालेलं होतं आणि इकडे आपली रिंग सेरेमनी पण चालू झालेली होती. तर तुम्ही बघू शकता दोघं पण खूप हॅपी होते की आणि दोघं पण खूप छान दिसत होते आज. तर त्यांचा दुसरा लुक पण तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. आणि आता आमच्यामध्ये फक्त आता म्हणजे गुड्डू भाऊ राहिला, बाकीचे आमचे सर्व भावा बहिणींचे सर्वांचे लग्न झाले. त्यात फक्त आता गुड्डू भाऊचं लग्न बाकी आणि एक सागर भाऊ म्हणजे आमचा तो भावाचा मुलगा आहे पण आम्ही त्याला भावासारखंच मानतो, तर तो एक राहिला आहे. तर आता बाकीचे सर्व म्हणजे कधी लहानाचे सर्व मोठे झाले आणि सर्वांचे लग्न झाले कळलंच नाही. तर चला आता इकडे आमचं फोटोशूट चालू झालं होतं.
सांगते.
कोण?
ही लहान.
आता ती सगळ्यांना जाऊ.
हा.
हाय का नाही?
बोललं बिललं लय भारी, छान बोलत.
ही ऋतू मावशी आहे आणि ही पूजा मावशी आहे. हा, त्यांचा लाडू आहे. कधी कधी येतात ना, मग चालू राहतं त्यांचं बघायचं. हाय का नाही?
कर ना आता.
कर परत कर.
हाय हाय हाय. ही आमच्या सपना मॅडमची पोरगी आहे.
माझ्या फ्रेंडची.
हा, फ्रेंडची म्हणजे नवरीची मावस बहीण आहे, तिची मुलगी आहे.
जेव्हा अमोलने पहिलं हिला पाहिलं होतं.
लग्नात भरपूर नातेवाईक भेटतात, तर आम्ही त्यांच्याशी सोबत बोलत होतो. तर इकडे ना आत्या आणि बाबांना पण घरी जायचं होतं, त्यामुळे त्यांचं पण आम्ही फोटो वगैरे काढले आणि आम्ही पण फोटो काढून घेतले, कारण नंतर मग खूप घाई होऊन जाते. तर इकडे आम्ही त्यांचे फोटो काढून झाल्यानंतर आम्ही पण आमचे स्वतःचे फोटोशूट केलं. तर तुम्ही बघू शकता की छान दिसत होतं. मिस्टरांनी साधंच लुक केलं होतं, म्हणजे जास्त काही घातलं नव्हतं ह्यावेळेस त्यांनी, म्हणजे भारी ते बोलले लग्नात घालेल मी छान ड्रेस, तर साधंच ड्रेस घातलेला होता. त्यानंतर मग आपले रोशनी आणि मिस्टर, तर त्यांचं दोघांचंही फोटोशूट चालू होतं. आमच्यानंतर लग्न म्हटलं की नवरदेव नवरी सोबत फोटो काढून झाले की सर्वांचं काम एकच असतं की स्वतःचे मस्त फोटो काढणं. आणि आज तर व्हॅलेंटाईन डे होता, खूप छान दिवस होता, त्यामुळं सर्वच कपल एकमेकांसोबत फोटो काढत होते, म्हणजे त्यांचे त्यांचे फोटो काढत होते आणि सर्वांसोबत पण फोटो काढले. त्यानंतर आता इकडे चालू झाली आपली दुसऱ्या कॉस्ट्यूमवर नवरी नवरदेवाची एंट्री, म्हणजे आपल्या गौरव भाऊची आणि आमच्या नवीन वहिनीची. तर इकडे ना बघू शकता एंट्री खूप छान केली त्यांची आणि त्यांचा नंतरचा लुक पण खूप छान होता. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आज दोघंजणं किती छान दिसत आहे, त्यांना नजर नको लागायला कोणाची. तर दोघांची जोडी पण खूप सुंदर दिसत होती आणि दोघांचे कॉस्ट्यूम पण बघू शकता किती छान होते. तर नवरीने मस्त घागरा घेतलेला होता आणि आपल्या गौरव भाऊने कोट घातलेला होता, तर ब्लॅक कोट त्याच्यावर खूपच छान दिसत होता आणि नवरी पण खूपच सुंदर दिसत होती आपली. तर तुम्ही जवळून पण बघू शकता आपले नवरी नवरदेव किती सुंदर दिसताय ते.
एवढा एवढा थांबा थांबा, फोटो घेऊ आपण.
इकडे नवरी नवरदेवाची एंट्री चालू होती आणि खाली ना रोशनी दिदी आणि तिचे मिस्टर ते मस्त एकमेकांना ना बुके देऊन व्हॅलेंटाईन विश करत होते. म्हटलं चला फोटो काढू यांची एंट्री होईपर्यंत. तर खालून एंट्री झाली, त्यानंतर वरती पण गौरव भाऊ आणि आमच्या वहिनीची छान अशी एंट्री झाली. त्यानंतर मग त्यांनी एकमेकांना रिंग घातली पुन्हा. तर बघू शकता आपला मस्त गौरव भाऊ रोमॅन्टिक मूडमध्ये आणि आज त्यात व्हॅलेंटाईन डे होता, त्यामुळं थोडंसं अजून स्पेशल लुक म्हणजे स्पेशल आपण म्हणतो ना, स्पेशल फील करण्यासाठी छान असं पायावर बसून त्याने प्रपोज केलं आणि रिंग घातली तिला. तर तिला पण खूप भारी वाटलं. आणि हा जो बुके होता तो खास नवरीसाठी आणलेला होता, पण सर्वांनी फोटो वगैरे काढून घेतले त्याच्यासोबत. आणि वरतीसुद्धा खूप छान एंट्री केली आणि हे फायर लावलेले होते. तर फोटोज तर खूप सुंदर आलेले, नक्कीच त्यांचे फोटो आल्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि वरती छोटासा त्यांनी डान्स पण केला, तर त्यांना इतका डान्स काही जमत नव्हता, पण ऑन the spot थोडासा केला त्यांनी. त्यानंतर मग इकडे आपली केक कटिंग सेरेमनी, तर इकडे केक कटिंग पण केलं. केक कटिंग करून झाल्यानंतर सर्व आमचे फॅमिली मेंबर्स, तर आता ते सर्व एक एक जण फोटो काढत आहे, कारण आता गर्दी पण थोडी कमी झालेली होती. कारण कसं म्हणजे रिंग सेरेमनी झाल्यानंतर सर्वच पाहुणे मंडळी फोटो वगैरे काढण्यासाठी येत असतात, त्यामुळे फॅमिली थोडी लेट होती. तर ते बोलले की आपण सर्वात शेवटी फोटो काढू. आणि इकडे आम्ही सर्व बहिणी, तर सर्व बहिणींचे लुक पण तुम्ही बघू शकता, सर्वजण खूप सुंदर दिसत होत्या. आणि आम्ही इकडे आमचं सर्वांचं फोटोशूट चालू होतं. तर आम्ही म्हणजे अजून त्यात एक दोन बहिणी कमी आहे, तर चला जेवढे होते तेवढ्यांनी आम्ही फोटोज काढले वरती. आणि इकडे वरती पुन्हा मिस्टर आणि मी आम्ही दोघांनीही फोटो काढले, कारण नवरी नवरदेवाचा कॉस्ट्यूम चेंज झाला होता, त्यामुळे फोटो पण आम्ही पुन्हा काढले. तर मम्मी पप्पा म्हणजे तुम्हाला सर्वच जण दिसतील. तर इकडे ना लाडू माझ्या पप्पांकडे ना खाली आल्यानंतर त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्याकडे गेला. तर आपला लाडू तुम्हाला माहिती की कोणाकडे पण जातो, बिलकुल पण रडत नाही किंवा मग काहीच नाही. तर पप्पा त्याला घेऊन फोटो काढत होते, पप्पा त्याच्यासोबत. पप्पा बोलत होते की खूपच शांत आहे, तुम्हाला त्याचा काही त्रास वगैरे नाही आहे. तर इकडे पूजाचे पप्पा आणि माझे पप्पा दोघांनी मिळून फोटो काढले. आणि वरती माझ्या सर्व मावश्या, मम्मी, त्यानंतर मामा मामी सर्वांनी फोटो काढले. म्हणजे आमचे फॅमिली फोटो झाले, सर्व फोटो वगैरे काढून झाले. त्यानंतर मग आम्ही जेवण केलं. आणि इथे तुम्हाला म्हणजे आमच्या सासूबाई आणि गणेश भाऊ दिसत नसतील, तर ते काही कामामुळे आलेले नव्हते, कारण आज दुकानावर खूप जास्त गर्दी होती, त्यामुळं मग त्यांना यायला टाईम नाही मिळाला. तर ते बोलले होते मी शेवटी का होईना येईल, पण मग खूपच उशीर झाला होता, त्यामुळं मग ते नाही आले. तर त्यानंतर आम्ही दोघांनी फोटो वगैरे काढले, जेवण झालं, बाकीचे सर्वजण मग आम्ही बसलेलो होतो. आणि ॲक्च्युली माझा फोन पूर्ण डेड झाला होता, म्हणजे बॅटरी संपली होती, त्यामुळं मग पुढचं काही आम्हाला शूट करता नाही आलं. तर चला, तुम्हाला गौरव भाऊचा साखरपुड्याचा कार्यक्रम कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.